आज शिवसेना बिर्ला कॉलेज विभागीय शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी हे कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं 5 कोटीचा निधी आम्ही महापालिकेच्या माध्यमातून उपलब्ध केला होता. त्याचप्रमाणे 25 लाख रुपयाचं पथदिव्यांचा निधी, हे दोन्ही कामांचं लोकार्पण आज नागरिकांसाठी या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय खडतर असा हा रस्त्याचा प्रवास होता. या ठिकाणी जवळजवळ 30 लोकांची घरं विस्थापित झाली आणि त्यांना सगळ्यांना घरं देऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांची सोयसुद्धा लावली आणि हा रस्ता आज मोकळा झालेला आहे. अतिशय पर्यायी रस्ते खडकपाड्यानंतर आल्यानंतर या ठिकाणी 2 सिग्नल क्रॉस करायला लागतात. नागरिकांना हे 2 सिग्नल त्या ठिकाणी क्रॉस न करता डायरेक्ट या रस्त्याचा वापर होणार आहे. आणि हा रस्ता पल्स हॉस्पिटल ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि तिथून बिर्ला स्कूल मार्गे मुरबा डायव्हर्शन, अतिशय वेगळ्या पद्धतीने हा रस्ता होतोय. तसंच RTOच्या माध्यमातूनही दुसरा रस्ता आमचा तयार होतोय, त्याचंही लोकार्पण लवकरात लवकर होईल.